शाळेला लिहाव, कसं वाटतंय? ओ, चाली. ओ.
कोणच ना ओळखी आपल्याला.
बघ, नाही नाही, बघ. कालच्या वालीची, कालच्या वालीची ना. कोंबडी चोर. अरे बाबा, त्यांची तर कोंबडी चोरली आपण.
हे सांगू नको.
तिथं आई त्यांची ना.
बघले ना कसे भांडत ते.
असतं असतं बा, असतं बा. हो, असतं असतं असतं.
अरे शाले ना.
तर नमस्कार चित्रांनो, चित्रांनो, मित्रांनो, मित्रांनो, हा मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shubham bhandari. मी सध्या आमदार, आमदार नाही,
आमदार नाही भाई, आपण शाले वर्ग ना आपला.
सांभाळून घे. तर मी आता सध्या तिसरीला चौथीला, तिसरीला वाटते. हा, सर कसं मग पहिलं सर मोठे आहेत ना, सर मोठे.
दुसरीला.
हा, तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shubham bhandari. तुझं नाव?
माझं नाव काय रे? यश, यश.
हा, यश. दोस्त हा म्हणतो, दोस्त दोस्त. तर काही असा विषय नाही. विषय काहीतरी होता.
विषय आता शिकवते ना ते विषय.
तू सर नाव कधी आलं तो?
गणिताचं.
तू काय नीता ना.
काय मग?
लंगरिया.
अरे हा तो.
कसं चालतं कसा तुला बरं आठवलं?
भाई, ऍक्शन भाई, एक नंबर.
अरे लय मोठं तो लंगरिया.
कोण? सर ना तो.
सर
इज्जत दे ना, इज्जत दे ना भाई, आपण विद्यार्थी आहोत. बस बस भाई.
चिंगम म्हणली ना लावून प्याने खाल्ला.
लय मोठे ना.
कुठे आहे सर? सर,
इकडे इकडे.
sir, good morning.
Good morning, good morning.
शुभ सकाळ असते.
सकाळ झाली ना, मग सरकारी शाळा नाही, आपली शाळा.
माझी शाळा.
शांती घ्या, शांती घ्या.
Sir sir sir, sorry sir, sorry sir.
वर्ग भरलेला दिसतोय पण पोरा दोनच.
Sir, तेरा गेले सगळी गावात तेरावा.
कमी काय वाटले इथले का?
माय शमावा.
शेवमावा जाय.
मावा.
भाई चमचम चमचम.
मग तुम्ही आंधी नाही सांगला, मी पण गेलो असतो ना.
सर, स्वास्थ्य घ्या.
अरे, शाले नाही शाले नाही, थांबा थांबा, हजेरी घ्यावं, थांबा, हजेरी घ्यावा आपण.
नाही मग काय झालं?
सरांना माहितीच नाही वाटतं, मी काल नव्हतो ना.
मी तरी कुठं होतो? ड्रायव्हर होता ना काढल्या.
अरे हो, सुट्टी होता आपण.
मग
ए लक्ष द्या इकडे, हजेरी घेतो. यश.
Yes sir.
Singham.
No sir.
का?
सर, दहाव्याला गेले गावात, दहावा.
चैतन्य.
सर सुट्टी होतो.
का?
त्यांची आधीच राहिलं.
बेमार आहे, बेमार आहे.
आजारी आजारी.
Shubham.
Sir yes sir.
Vishal.
Sir no.
का?
सर ऍक्सिडेंट झाले दादा.
तुला कसं माहित?
सर मी बघला सीसीटीव्ही.
कसा ग?
मग आमच्या घरात सीसीटीव्ही.
काय आखे दुनियाची सीसीटीव्ही लावली का?
नाही सर.
360 आहे ना.
नाही नाही, घरामागेच आहे. बिबट्या येतात ना आता. मग
ठीक आहे, ठीक आहे. आदित्य.
सर तो गाडी चालू होता म्हणून तर.
ए ए उठ इकडे. काही इतराची पद्धत बिद्धत आहे की नाही?
हो बाजू.
ए इकडे इकडे. 3 दिवस कुठं होता?
3 दिवस म्हणजे आमची डोकरी मेलती.
मग डोकरी मिळते तू का घरी होता?
10वा 11वा ना 13वा.
मग तीन तीन सुट्ट्या ग.
मग
ते जास्त सुट्ट्या व्हायला लागल्या ना.
जास्त बोलू नको ग. बापू सरपंच माहित आहे ना, अख्खी शाळा एका जेना तुला निका जेल.
बस बस, आजच्या दिवस बसून देता तुला.
बस बाई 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 तुम्हाला
हॅलो.
सर हजेरी झाली याची.
आदित्य. ठीक आहे, ठीक आहे. आता आपण शिकवायला चालू करू. आता
सर बाकीची पोरं
आता जेल आणि 13 वेळेला त्याला काय करते?
सर तुमचा पाय दुखला असेल, बसा.
बसा सर.
नाही नाही, माझं पाय नाही दुखत.
सर बसा ना, काही नाही लावला.
नाही नाही, का बोलला?
नाही नाही
ए बसत का या
शिकू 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 जाऊ ना, शिकू नको.
बसतात आहे का नाही? तुला बसतात आहे.
सर बसाला, पोरा रिस्पेक्ट देतात ना
खाली नाही सर.
सर.
बस बस, शिकू नको का?
बसा ना सर. शिकवा शिकवा शिकवा.
या आईला त्यांना महिन्यांच्या शाळा.
या या सर
काही नाही, काही नाही, काही नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला.
पगार कमी केला, त्याचा पगार केला आता कमी.
200 कापायचं.
सर तुम्ही बसा ना.
थांबा थांबा, बसतो, थांबा.
विचार नाही लिहिलं सर आज.
सुविचार माझं काम आहे, मी गणिताचा सर आहो.
थांबा सर. माणूस हा गाढव आहे
हो ते दिसतंय सगळ्यांना माहिती आहे.
सर.
किती गाढ वाचतोय माहिती आहे आम्हाला. ऐका आता प्रश्न विचारता सगळ्यांना सांगा काय परीक्षा जवळलेले.
चालेल सर चालेल.
ए, लक्ष दे. ए तू तू मधला नाही नाही, तुला नाही, तू तू ऐ एक ना एक किती?
11.
किती?
सर आता यो एक किती?
एक ना एक किती?
11. किती ले सर? 11. तुम्हाला कंच्या जरा शिकवले सर?
याला मी गेलो ना कुठे.
आमचा बाबा त्यालाच येते 2:30 वाजता मग रातचे.
कंचा कवा कंचा कलाचा आर्यवर्त रे.
सर गणिताचा येते सर.
बस बस बस, गणिताचं येतं बस.
सर जा ना,
बाबाला एक एक येतं.
तिसरी बापाचा सर, जास्ती बोलू नका.
ठीक आहे चल.
हा
पुढचा प्रश्न. एक आंबा 5 रुपयाला, 2 आंबा 10 रुपयाला, तर कलिंगडाची किंमत किती?
तुमच्या बापाच कलिंगाची ठेवली का तशी? पहिली विचारला काही विचारला सर तुम्ही?
एक आंबा 5 रुपयाला, 2 आंबा 10 रुपयाला, तर कलिंगडाची किंमत किती?
आंबा 10 रुपयाला. कोणी शिकवले सर तुम्हाला?
ज्या इच्छा त्यावर सांग. कोणी शिकवले नाही शिकवले?
तुम्ही काही विचारता ना, तुम्ही उत्तर बी का सांगता त्याचा?
थांब थांब, काहीतरी वेगळंच लिहिली वाटतं.
या ना येणे ना आम्हाला शिकवायला झाले. पहिले शिकूता मिळता सांगता उलटा बाबा असं कसं असं?
हे जास्तच बोलतो. कसला रे बघा असं हे राव तुझे कटाला आला.
सर तुम्ही बसा ना सर.
नाही रे बस आता बसून फायदा नाही.
सर हिनी लव्ह स्टोरी लिहिले मा जाम जुनी आहे.
कसली लव्ह स्टोरी? जुनी लव्ह स्टोरी सांग सांग बघू दे.
मा मा
कटाला आले.
सर पहिले याला द्या, याला थोडं बसता येतं बाकीचं मला.
सांगा कोणतरी द्या इथे वैता गेला.
ही बाई ही इथे ही
13व्याला जायचं द्या.
ही इथे लिहिलं.
कृष्णाने केलं वा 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 वा.
थांब ना.
कृष्णाने केलं राधेवरती.
बोला बोला
कृष्णाने केले राधेवरती,
पुरा.
मजनूने केले लैलावरती,
ओ my God,
मजनूने केले लैलावरती,
ओ पुरा
पुढे बोल.
मजनूने केले लैलावरती.
अरे पुढे
सर आता लवाण्याला बसतात ते.
कोण शिकवित होत याला?
तुम्ही सर
19 वर्षाचा एक्सपिरियन्स मला भाई.
भाई आता दुसरी
8 वर्ष झालं. कृष्णाने केलं राधावरती, मजनूने केलं लैलावरती.
वा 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 वा.
कृष्णाने केलं राधावरती, मजनूने केलं लैलावरती. कसं सेम करतो कसं तुमच्या आयटम मी प्रेम करतो.
मग माझ्या आयटम प्रेम करतो तू?
Sorry sir, sir sorry sir.
इजबांद्रा इजबांद्रा ना वर्गाच्या बाहेर तिघ पण. तू नाही, तू नाही, ये दोघं, ये बाजूचं दोघं लय आराम झालं.
सर शायरी बघली का आपली? मग सर पुढं
चाललो हल्दी जायचा, हल्दी जायचा, हल्दी जायचा. कोण कोण तू थांबणार माहिती ना?
सॉरी सर.
बापू सरपंच का जेल
ए भाई, तुझा दप्तर.
आणा नंतर तुम्ही.
जाऊन दे त्याला, जाऊन दे. तुम्ही दोघं असता.
500 रुपये तरी
ए ए
सर जान. Sorry sorry sir.
बेचा पाडा बोला.
भाई तुझं पाठ. हा.
ए बेचा पाडा.
12.
बे एक बे.
सर, 12 एके किती?
बे एक बे.
सर, 12 एके किती?
12 एके 12 असतात. तू बेचा पाडा.
44 असतात.
अरे बेचा बारा बोल.
सर, बाबाने 44 सांगले.
कोणता बाबा?
गोविंद बाबा.
तुमचा बाबा म्हणतो फुगा. इथे पहिले बेचा बारा बोल.
अरे बाबा ते द्यायला नाही. हा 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 बे के बे, बे दोन चौकी चार ना? हा, चौकी चार, 7 8 9 10, 4 ना 4 8 16. सर, मी मला डोला. सर सर सर, जा जा.
तुम्हाला वाटे ना मस्ती जास्त झाली.
सर, मग आपली शाळा तशी त्याला मी काय करू?
आता शाळा कशी म्हणजे?
सर, मला मजा जायचं कधी मला
आता एक जेल ना, आता तू पण जाशील का?
सर, मला जायचं काय?
कुठे जाता तुला?
भविष्य काकीचा नातीचा बाबाचा आजीचा पोऱ्याचा बर्थडे सर, त्याला जायचं बर्थडेला.
तो कोण होता तुझा?
आत्याचा पोऱ्या.
जा बस, जा तिथं बस. आत्ताचा पोरगा एक द्यायला. आता दोघं राहिले आणि दोघांना तर शिकून दे ना.
सर, आपल्या शाळेनच कोण आहेत आता?
आता तुम्ही राहिले, तुम्हाला तर शिकून दे. बाकीचे गेले इंग्लिश मीडियमला.
नाही सर, पण आता आपली शाळा तशी झाली, मी काय करू?
तुम्ही टेन्शन घ्याव नका, मी आहो ना, मी दोघांना शिकवीन. बाकी जण जाऊ दे इंग्लिश मीडियमला.
सर, सगळी इंग्लिश शाळेत जायला लागली, गावठी शाळेत कोणीच नाहीये.
जाऊ दे, असू दे, मी दोघांना शिकवीन, दोघांचाच पगार देईल.
सर, पण गावठी शाळेत कोण नाही, त्याला काय इलाज आता? गावठी शाळेत कोणीच नाही, सगळी इंग्लिश शाळेत टाकायला लागली. आता होल आता पुढच्या वर्षी लगीन होल, मग मी आता शिकू.
ए लगीन तिसरीला.
अरे हो सर.
असू दे, मी दोघांना शिकवीन.
शिकू सर, असं करा, पण गावात कोण नाही, त्याला मी काय करू?
जाऊ दे, गावातले कुठे जातात ती, बाकीचे तर आहेत ना.
याही गाववाले सगळी इंग्लिश शाळेत, पण गावात कोणीच ना, कोणालाच नाही टाकी. ही चार पाच त्यांना ठेवल्या तर काय करायचं आता?
बरोबर आहे तुमचं, पण आता मी तरी काय करू?
मग
मी बी पगारावर जाऊ.
सर, मग काय करायचा? एकदा लगीन होल, बिलोडा कामाला जाता.
ते करत मग माझा मी काय करू?
चला. कारण नाही आल तुम्ही.
ए मी कोणाला शिकू मग?
शिकवा कोणाला शिकवा.
ए ए मी चाललो तेराव्याला.
हो, सर, चला.
मी पण चाललो तेराव्याला.